नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Yogita farming business या तुमच्या आवडत्या चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत की तुमच्या गाईची जी कास आहे ती कास मोठी करण्याचे उपाय, अगदी घरगुती, म्हणजे कुठलाही खर्च न करता घरातल्या वस्तूंनीच तुम्ही तुमच्या गाईची जी कास आहे ती मोठी करू शकतात. किंवा एखादी कालवड जरी आहेत आणि ती कालवड गाभण आहेत आणि तिची कास वाढवण्यासाठी तुम्ही कुठल्या पद्धतीचे उपाय करू शकतात याबद्दल तुम्हाला मी आज सांगणार आहेत. तर कास वाढणं हा खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे तुमच्या गाईची कास जेवढी मोठी असेल तेवढी त्या कासेमध्ये दुधाचे प्रमाण किंवा त्या गाईचे दूध देण्याची क्षमता ही जास्त असते. गाईची कास किंवा जे स्तन ते कशा पद्धतीनं तुम्ही घरातल्या वस्तूंनीच वाढवू शकतात. म्हणजे तुमची गाय डिलिव्हरी व्हायच्या साधारण एक महिना अगोदर आणि डिलिव्हरी झाल्यानंतर पण एक 20-25 दिवस तुम्ही तिला मी सांगितल्याप्रमाणे खाऊ घाला. नक्कीच तुमच्या जेव्हा गाईची कास आहे ती वाढण्यास मदत होईल. तर तुम्ही इथं घ्यायचं आहेत नारळ, सुकं नारळ घ्यायचं आहेत आणि सुकं जे नारळ आहेत ते नारळाचा मस्तपैकी इथे बारीक किसणीला किस करायचा आहे आणि नंतर तो किस आणि हा प्रयोग तुम्ही गाई विहिण्याच्या पहिले महिनाभर आणि नंतर 20 दिवस अशा पद्धतीनं तुम्ही गाईमध्ये हे नारळाचा जो किस आहे तो तुम्ही नारळाचा जो मतलब छोटासा किस तो देऊ शकतात. आणि त्याच्यानंतर अजून एक घरगुती उपाय तो म्हणजे तुमच्या घरामध्ये अवेलेबल असलेली सोयाबीन तुम्ही इथे घ्यायची आहे. सोयाबीन एक 200 ग्रॅम. आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहेत हरभरे, अख्खे हरभरे घ्यायचे आहेत. आणि हरभरे तुम्हाला इथे घ्यायचे आहेत 200 ग्रॅम. तुम्हाला मी रोजचं प्रमाण सांगत आहे, तुम्ही तुमच्या गायला रोज किती प्रमाणात देऊ शकता, म्हणजे 200 ग्रॅम सोयाबीन आणि 200 ग्रॅम हरभरे. आणि यासोबत अजून एक तिसरा इन्ग्रेडियंट तो म्हणजे आपलं मोहरीचं तेल. मोहरीचं तेल तुम्ही इथे 100 ग्रॅम घ्यायचं आहेत. सोयाबीन आणि हरभरे चांगले बारीक करून घ्यायचे आहेत आणि मोहरीचं तेल त्यात टाकून रोज तुम्ही असं 500 ग्रॅम तुमच्या गाईला किंवा जी कालवड पण आहेत पहिलारू कालवड 8व्या महिन्यापासून तुम्ही तिला पण हे मिश्रण द्यायचं आहेत. आणि तुम्ही हे कशात पण देऊ शकता, म्हणजे तुमच्या जी गाईंचं जे फीड आहे त्या फीडमध्ये मिक्स करून द्या किंवा मग इतर कुठल्या पण वस्तूमध्ये तुम्ही देऊ शकता हे. तर अशा पद्धतीनं नक्कीच ह्या घरगुती उपायामुळं तुमच्या गाईची जी कास आहेत ती कास वाढण्यास मदत होणार आहेत.
आणि गाई खरेदी करताना म्हणजे तुम्ही मार्केटमध्ये जेव्हा गाई खरेदी करायला जातात तेव्हा तिची कास बघूनच गाई घेतात किंवा तिची कास मोठी आहे का किंवा तिचे जे स्थन आहे चारी स्थन ते व्यवस्थित आहेत का, एखादं स्थन मुकं नाही आहेत किंवा एखाद्या स्तनामधून दूध येतं आहे की नाही हे बघूनच तुम्ही गाईची निवड करत असतात. तर माझ्या पण मतानुसार तुम्हाला तुमच्या गोठ्यामध्ये चांगली कालवड तयार करून तिची कास चांगल्या प्रमाणात वाढवून तुम्हाला जर तिची विक्री करायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं किंवा तुम्हाला घरी पण त्या गाईचं दूध जास्त प्रमाणात दूध जर काढायचे असेल तर अशा पद्धतीनं मी सांगितल्याप्रमाणे म्हणजे खोबऱ्याचा तुम्ही वापर करा किंवा सोयाबीन, हरभरा आणि त्याच्यामध्ये आपलं मोहरीचं तेल हे मिश्रण तुम्ही तुमच्या गाईला नक्की खाऊ घाला. तुम्ही एकदा माझा हा प्रयोग ट्राय करून बघा तुमच्या गायींवर किंवा छोट्या कालवडींवर, तर नक्कीच तुमच्या गाईची किंवा कालवडीची कास ही अतिशय अप्रतिम आणि मोठी अशी होणार आहेत, जेणेकरून तुम्हाला ती विक्रीसाठी अगदी तयार गाय होणार आहेत किंवा तुम्हाला घरी पण तिच्यापासून जास्त दूध घेण्यास मदत होणार आहे. तर अशा प्रकारे माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर ठीक आहे, आजच्यासाठी इतकंच. उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयाच. अशाच नवीन नवीन गाई पालनाविषयी किंवा बकरी पालनाविषयी किंवा आपल्या कोंबडा पालनाविषयी एका नवीन माहितीमध्ये. तर ठीक आहेत, धन्यवाद.